असू दे बाय.
हा.
तुमच्या मुली वगैरे काय लेकरं बाळ तुम्हाला काय?
आहेत ना, आहेत ना. लेकरं बाळ मला आहेत.
किती आहे ती?
5 मुली आहेत, 5.
5 मुली तमाशाच्या क्षेत्रात.
मग कलावंताचा घराणा आहे आमचा, 5 मुली.
बाई तुमच्या मुली आहेत ना, तुम्हाला शाळेत टाकू का वाटलं नाही?
हो.
त्यांना शिक्षण काय तर उच्च दर्जावर पाठवायचं बर
नाही ना, वाटत होत, पण ती शिक्षण मी त्यांना दिलं नाही शाळेचं, ही शिक्षण दिलं कलावंत.
का? हा म्हणजे तमाशा म्हणजे व्यवसाय तुमचा, म्हणजे पिढ्यानं पिढी चालली आहे.
हा, परंपरा. हो, 5, 4 मुलं आहेत.
बरं मुली किती? 5 म्हणला का? आणि मुलं वगैरे आता 5 आणि 4 9 झाली.
मग का बोला ना पाहुणा, आम्ही कलावंत माणसं आहे, आम्हाला बोललेला राग नाही.
मग बाई तुम्हाला एखादी गोष्ट बोललो तर काय तमाशाच्या क्षेत्रात असून एकूण तुम्हाला 9 मुलं, डझनाला 3 कमी पडली.
बर, हो हो.
मग तुम्हाला भारत सरकारनं काहीतरी पारितोषिक दिलं असेल, छोटीच्या जाग्यात भरपूर उत्पन्न काढलं म्हणून.
कशाबद्दल? मुडदा गाडला तुझा, मी बी कान देऊन ऐकती, पाहुणं काहीतरी चांगलं बोलतेत म्हणून.
आल्या का मग 9 मुलं व्हायला ही काय बाय आल्या बसली होती होय?
हा? होय, मी काय कोंबडी आहे का?
मग ही 9 मुलं झाली कशी?
पाहुणा देवाची देणगी का?
का त्या देवाला पापात घालता? मला सांगा, नवरा बायको जर तुटाक तुटाक झोपली तर तो काय मध्ये आणून मुलं टाकतोय का?
बर, म्हणणं तुमचं बरोबर आहे, पण लय दिवस मला मुलंच नव्हतं म्हणून हितल्या देवाला नवस केला, नवसानी मुलं मला झाली.
हा,
हा
नवसानं मुलं कुठंच होत नाही ती बाई.
का?
पूर्वी संत तुकाराम महाराजाचा एक बोल आहे, नवशी पुत्र प्राप्ती होती का करणे पती. बाय मला सांगा, बायाने जर नवरं केलं नसतं नवसानं मुलं झाली असती का? आ तुम्हाला नाही ती काम रात नाही दिवस तीच करताय.
आम्हाला काय दुसरं कामच नाही, बावळट कुठली.
हे जाऊ दे, आम्हाला काय तुमची मुलं सांभाळायची का?
असं म्हणा मग काय तर
येणं ना देणं निष्ठी जाणं. हा, एवढे मुलं होण्यासाठी तुम्ही कुठलं खत वापरलं?
वर मारावा, हात दुखायला लागले मारून.
मारूच नका, नालायकाला कळत नाही.
काय मारू नका? हा?
गाडाव कुठलं कुठलं खत वापरलं?
गाढव बघा ना आता,
अरे बायनं मेंढरावाला बसवला.
शाना सुरताय ना तू तर.
लगा शहाणा
हा, पुढारी आहेत म्हणून तुम्ही का ना
बायला कसं बोलावं कळना. कुशाल म्हणतोय खत वापरलं काल काय खत नाही काय
बघा ना आता, खत वापरून मुलं होतात का?
मेंढर बसवली काय बोललं?
काय पण बोलते तो, तोंडाला येईल ते.
मेंढर बसवून तरी काय मुलं होते ती काय काय तर बोलतोय, तसं होतच नाही.
बघा ना,
मेंढराची बसवून मुलं होतच का मेंढरवालाच बसवावं लागतो.
होतच नाही तो. त्या अवलादीचा आहेस होय तू, इतकं बोलून. हा, जीव जावतर बोलायला लागलाय.
जाऊ द्या, त्याच्या मनावर गोष्टी घेऊ नका.
नाही नाही, ओय पाहुणं, अहो नीट बोला, शिव्या द्यायला लागलाय तुम्ही आम्हाला.
लाव तेरे बहीण को. बोलाव तुझ्या बहिणीला.
आहे का?
अबे बंदर की औलाद, तेरे को हिंदी आती का?
क्या रे मरू का बोललो का मग?
बुलाओ तेरे बहन को.
बघा ना
पीछे पीछे हट,
अरे वे मग हा विचार
तेरे को हिंदी नहीं आती भाई,
का?
तेरे को बहन है ना, बोला
हो ना, काय बोलताय?
तेरे को बहन है ना?
है ना.
तेरे को बहन को बुला.
नमस्कार देवाला.
और तेरे को मालूम नहीं, इनकी तुम्हारी बहन है ना?
हो, आहे ना.
तुम्हारे बहन को बुला.
मी ऐकली म्हणून कुठवर बी लागला काय चेष्टा करायला, होय रे?
उसका बहन की नहीं थी.
हा का?
लगा ह्याच्यामुळे तर बाया माग तोंड दडवून बसते त्या.
मग काय काय केलं?
बाई, बोलावून घ्या तुमच्या बहिणींना.
हा? काय त्यांच्यापाशी काय काम तुमचं गुतलंय?
अहो, आम्हाला परिचय करायचा आहे.
परिचय म्हणजे तुम्ही हात मारून घेऊ.
हा. हा.
आशा, उषा, लता, बाळ बीबी, शकुंतला.
अरे बापरे, लगा ह्यांच्यात बाळ बी मी शोकून काढा आहे म्हणून.
ऐ, बाळ बीबी शकून काढा म्हणत.
ये इनकी बहन है, इनकी बहन है, इनकी बहन है, इनकी बहन है.
ही ही हा बहीण बहीण. हा.
पूछो.
काय काय बावळट माणूस आहे वा.
त्याला न्या कुठं तर लगा.
उसको नहीं,
त्या बायला पूजन आहे.
ही मरून जगलंय, उगाचच लागलंय बावळटपणा कराय.
उसको लेडीज क्या है? आओ आओ,
काय आव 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 दिसती दिसती ती लांबनच बोला.
देखो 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 ना ती.
काय देखो? तुम्ही आता लय मार खाऊ नका बर का. पुरी बोलवल्यात ना.
बाई झालेला विषय झाला.
हा
हे बघा, तुम्ही जशी कलावंत तसे आम्ही सुद्धा कलावंत.
असं ना.
हसण्यासाठी माणसानं काहीतरी केलं पाहिजे. हसणं म्हणजे माणसाच्या जीवनाच्या शरीरावर व्यायाम असतो.
हा हा करू.
आम्ही सुद्धा कलावंत माणसं आहे.
हा
हा, तुमच्या मुली डॅन्स वगैरे करतात?
एक नंबर.
हा?
डास मारते ते काका,
आमची का आता तर नीट सरळी लागू दे.
डान्स करतात.
डान्स करतात?
हो.
कुठल्या कुठल्या पार्टीत होत्या?
अहो लय ठिकाणी आहे ती पिक्चरला शूटिंग आहे त्यांची.
ही नाचते त्या वर पाय करून,
हो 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 पावलं वर पाय करून.
वर पाय करून खाली लोळून नाचते त्या. तुझ्या आईचा त्या मुली कलावंत आहे त्या.
हा तुम्ही कशाला एवढी चौकशी करता? हो कलावंत.
तुमच्या जर मुलींना हगवलं आमच्या पोरानं तर
हरवलं तर म्हणा.
हा, हरवलं तर.
हा.
तुमच्या मुली आमच्या मुलांच्या बायका झाल्या पाहिजे त्या.
बायका?
हो.
बर, चालतंय ना.
बरोबर आहे का नाही?
पण मुलींची बी अट आहे.
का चुकीचं बोलतोय?
पाहुणा, मुलींची बी अट आहे.
काय, कसली गाठ आहे?
ऑपरेशन करून काढता का तेवढी?
गाठ आहे म्हणताय पोरींना.
तुमची आमची मुलगी जर नाचायला लागली आणि त्यांना जर नाही नाचायला आलं तर आमच्या मुलींच्या सगळ्या साड्या धुवून आणायच्या तुमच्या मुलानं.
हा. हा. साड्या फेडा फेडा.
काय फेडा?
साड्या फेडा.
त्या पेटीतल्या साड्या धुवून आणायच्या.
हे पेटीतल्या बोली नाही.
का?
हे इथल्या इथं.
या बघा, लय आगाऊपणानं बोलू नका. तुम्हाला काय पाहिजे नक्की?
आम्हाला आमचा गायक आहे ह्यो गायक.
हा. कोण गायक आहे?
ह्याच्या आवाजाचा फोटो काढून नेलं. हा, कॅसेट काढून नेलं.
ही गातात?
मग.
कुठनं गातात?
मागून मागून. अहो, काय बा चाटा मारताय?
ओ पाहुणा, मला तसं म्हणायचं नाही.
मग?
आताच गाणं म्हणायचे कसं असतं?
कसं?
पाठीमागं उभं राहून गायचं.
अरे बरोबर आहे.
आणि हे
ते ऑर्केस्ट्रा आणलेला परवा आपल्या जत्रेत, जत्रा मोडली क्या हो?
का बरं?
ऑर्केस्ट्रात कसं गात होती रे? काय ती बाय गात होती.
काय करत होती?
चांगली होती, पण नुसता अवभाव करत होती डॅन्सवाली. नुसती काय करायची?
काय करायची?
माग कॅसेट टाकायची आणि पुढे नुसती ती पुरी काय करायची?
बर, ही काय माझ्या मारल्या काय गिळायला लागलाय काय काय?
आम्हाला वाटत होतं की गातीच काय की.
तिनं वांग तोंडात धरलं होतं आणि दात नव्हतं तिला, आणि ती चंगम चिघळत आलती.
हा, बर, तुम्हाला गाणं म्हणायचंय ना?
हा, म्हणतो म्हणतो.
म्हणा मग.